नमस्कार मंडळी, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील. तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज तुमच्यासाठी एक व्हायरल कॉल रेकॉर्डिंग आपण घेऊन आलो आहोत आणि ती कॉल रेकॉर्डिंग आहे रत्न सदावर्ते, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते व मनसैनिक यांची. तर खूप छान अशी कॉल रेकॉर्डिंग आहे, तुम्ही आवर्जून पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये जे अकलेचे तारे तोडणारे आहेत त्यांना एका प्रकारची एक चेतावणी आहे आणि कसं आपल्या समाजामध्ये कसं दुसऱ्याला तुच्छ समजलं जातं आणि कशा प्रकारची बोलीभाषा आहे ते सुद्धा तुम्ही त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये आवर्जून पहा आणि त्यावर तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये प्रतिक्रिया करा. चला बघूया ती कॉल रेकॉर्डिंग.
हॅलो.
चला तर
कोण?
अरे रवींद्र कोळाटे बोलतोय दक्षिण मुंबईमधून.
नाही, रॉंग नंबर. हा डॉक्टर सदावर्ते त्यांचा नंबर आहे.
अरे बाबा, तुलाच फोन करतोय मी.
कोण बोलतोस तू?
अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबईमधून. तू सदावर्ते बोलतोयस ना?
अरे कोण आहे दक्षिण मुंबईमध्ये? तुझं असं नाव आहे का की इंजिनियर आहेस की कोण आहेस?
अरे पण तुझं तरी कुठे नाव आहे?
तुझं बोलणं, तुला बोलण्याची ढब आहे का? कोणाशी बोलतोस तुला माहिती आहे का?
अरे पण तुझं, अरे मला माहिती आहे मी कोणाबरोबर बोलतोय.
ना शांत बस, नाही लावायचा फोन मला.
अरे अरे तू लुक काय, तुझं 2 वर्ष तुझी वकिली गेलेली आहे, समजलं काय?
ए बालजी आहेस का तू? कोणी बालजी आहेस का तू? ए चिल्लर, ए पाणी कमच्या आहे, तुला बोलायलो, समजलास ना?
अरे कुणाला बोलतोयस तू? हा, तू कुणाला बोलतोय तुला माहिती आहे काय?
फोन नाही करायचा. ए चल रे चल, ए 3-5 चल, ठेव फोन, चल.
हा, अरे ते आता ते तुला तुला काय पुढे बोललो ना, ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टामध्ये जाऊन रडशील.
काय?
तुला माहिती आहे का तुझी लायकी काय ती?
अरे ते रडायचे धंदे आंबेडकर
हा, तुझी लायकी माहिती आहे का तुला काय ती?
विद्यापीठातून शिकलेला आहे, समजलास काय?
तुझी लायकी माहिती आहे?
तुझ्यासारख्या पाणी कम समजलास?
हा,
लढण्याचे भीक मागण्याचे धंदे तुझे, समजलास?
तुला अंधेरीमध्ये रडवलेला कसा माहिती आहे का तुला?
ठेव ठेव रे ठेव, ए चल रे ठेव, ए चल ते.
हा, माहिती आहे ना कसा अंधेरीला रडवलेला, कसा पोलीस घेऊन आलेलास?
अबे ते चोरवट भाषा बोलू नका. ए ते अंधेरी ती बोरीवली दुसरी आहे, हे गुणरत्न सदावर्ते आहे, याच्यात रत्न आहे, समजलं?
हा, तुला तर अरे हे तुझं हे अरे तुझा 2 वर्ष झाले वकिली रद्द झाली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचा विद्यार्थी आहे, समजलास काय? हे युट्यूब नाही, हे युट्यूब नाही.
तुझी 2 वर्ष वकिली रद्द झाली आहे. हा, ते आता कोर्टाचा सहारा घेऊन तू चौकट कशाला बडबड करतोय?
चल ठेव रे, चल ठेव, चल ठेव, ठेव, चल चल रे, पाणी कम चाय ठेव, चल.
हा, ते बडबड करत जाऊ नको, सांगितलेलं ऐकत जा, राहा जरा हिसाबात.
ए चल रे, पाणी कम चाय ठेव, चल जाय तुझ्या त्या माणसं, तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग, चल.
हा, मी कोण आहे मला सांग जरा.
तू कोण असशील, कोण तू काय
हा.
मंडळी, आत्ताच तुम्ही संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग ऐकली तर तुम्हाला त्यामध्ये काहीतरी तथ्य वाटलं असेल.
उकडून भारे बांधणार आहेस का?
नक्कीच तुम्हाला काय वाटलं त्या कॉल रेकॉर्डिंगबद्दल कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या saarthi maha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.